नमस्कार. हिवाळ्यात हमखास प्रत्येकाच्या घरात बनवला जाणारा पदार्थ आज आपण बनवतोय. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम खजूर घेतले आहे, त्याच्या बिया काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि 100 ग्रॅम anjeer घेतले आहेत, ते सुद्धा सॉफ्ट घ्यायचे आणि ते सुद्धा छोटे तुकडे करून घ्यायचे त्याचे. आता 2 वाट्यांमध्ये दोन्ही पदार्थ ठेवले आणि त्याच्यात 1 ग्लासभर पाणी टाकून ते अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत पुढची तयारी करायची आहे. आता इथे मी अक्रोड, मगज, काजू, बदाम, सूर्यफुलाचे बी आणि बेदाणे घेतले आहेत. आता हे प्रत्येकी 20-20 ग्रॅम घेतला आहे. आता हे आपण अगदी बारीक चॉप करून घ्यायचे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. फक्त कुटून झाल्यावर जो जाडसर भाग राहणार तो आपल्याला वापरायचा आहे. जो पावडर भाग राहणार आहे खालचा तो तुम्ही भाजीत वगैरे वापरू शकता. आता प्रत्येकाचे आपण अगदी बारीक बारीक काप करून घ्यायचे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इकडे कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात आपण 1 चमचा साजूक तूप टाकायचा आहे. तुपाचा खूप जास्त वापर करायचा नाहीये. आता इथं सूर्यफुलाचे बी आणि मगज एकत्र टाकायचं आणि अगदी 1च मिनिट परतायचं आणि 1 मिनिट परतून झालं की मग त्याच्यात आपण जे बारीक तुकडे करून घेतलेले काजू, बदाम आणि अक्रोड आहेत ते टाकायचे आणि हे अगदी लो फ्लेमवर आपल्याला अगदी क्रंची होईपर्यंत भाजायचे आहेत. तुम्ही रंग बघू शकता, थोडा बदलला आहे, खूप लाल करायचे नाहीत. आता हे कढईमधून दुसऱ्या प्लेटमध्ये काढून गार व्हायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे मिक्सरमध्ये पाणी सगळं गाळून घेतलं आहे anjeer आणि खजूरचं आणि ते टाकलं आणि त्याच्यासोबतच आपण बेदाणेसुद्धा टाकून दिले. आणि हे जरा जाडसर राहिलं तरी चालेल, पण बारीक वाटण्याचा प्रयत्न करा, फक्त पाणी टाकू नका वाटताना मिक्सरला. आता इथं एक 20 ग्रॅमच मी शेंगदाणेसुद्धा घेतले आणि तेही भाजून घेतले आहेत. एक मोठा चमचा खसखस घेतली आहे आणि ती सुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आणि ती काढून घ्यायची कढईतून. आता यात आपण 2 मोठे चमचे साजूक तूप टाकलंय कढईमध्ये. आता हे तापलं की मग त्यात आपण डिंक जरा कुटून घेतलाय बारीक, जरा जाड नाही राहू द्यायचा, नाहीतर तो तळताना आतमध्ये कच्चा राहतो, म्हणून बारीक कुटून घेतला आणि ते टाकून आपल्याला तो फुलवून घ्यायचा आहे तुपामध्ये. डिंक आपण इथे 30 ग्रॅम घेतला आहे. आपण बाकीचे जे ड्रायफ्रूट आहे ते 20-20 ग्रॅम घेतले आहेत आणि anjeer आणि खजूर आहेत ते आपण 100-100 ग्रॅम घेतले आहेत. आता ही पेस्ट आपण त्याच कढईत टाकायची वाटून घेतलेली आणि लो गॅस ठेवायचा, कारण हे जळतं लगेच, नाहीतर मग त्याला कडवट वगैरे चव यायला लागेल. त्यासाठी गॅस कमी ठेवायचा, लो ठेवायचा किंवा कढईखाली मग तुम्ही एखादा तवा वगैरे ठेवू शकता, म्हणजे ते जळणार नाही. आणि सारखं हलवत राहायचं आणि हे असं घट्ट व्हायला लागलं ना की समजायचं ते तयार झालंय. सगळं पेस्ट छान झाली आहे, मस्त मऊ. आणि त्याच्यात आपण शेंगदाणेसुद्धा मी असं जरा बारीक चुरून घेतले आणि ते टाकायचे आहे. सगळे आपण तळून घेतलेले, भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट आहे ते सर्व टाकायचे. आणि इथं मी डिंकसुद्धा हाताने बारीक चुरून घेतला आहे, तो टाकायचा.
आणि हे सर्व आपल्याला ह्या अंजीर आणि खजूरच्या मिश्रणाबरोबर चमच्याने दाबत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या स्टेजला गॅस बंद केलेला आहे मी. गॅस बंदच करायचा आणि मग ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, कारण कढई अजूनही आपली गरमच आहे, त्यामुळे ते गरम असताना त्यात मिक्स केलं की छान सर्व ड्रायफ्रूट छान मिक्स होतात. आता हे आपण बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. आता मी याला हात लावू शकते एवढंच ते गरम आहे, म्हणजे कोमटपेक्षा थोडंसं अजून गरम. आणि तेव्हाच ते आपण असं हाताने किंवा एखाद्या प्लेटनी वाटीने असं थापून घ्यायचं, किंवा याच्यावर तुम्ही एखादा अजून वरून एक बटर पेपर लावून लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता, असं चपातीसारखं. म्हणजे जेवढी आपल्याला जाड ठेवायची आहे बर्फी किंवा पातळ ठेवायची तेवढी असं थापून घेतलं. आणि त्याच्यानंतर वरून जी आपण खसखस भाजून घेतली होती ती खसखस लावली आहे. आता तुम्ही खसखस त्यात सुद्धा मिक्स करू शकता, थोडी अजून जास्त वाढवायची आणि त्या मिश्रणात सुद्धा मिक्स करू शकता. आता हे गरम असतानाच आपण याला कट मारून घ्यायचे आहे. आता ही बर्फी आपल्याला फ्रीजमध्ये 2 ते 3 तास सेट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बाहेर बघितलं असेल, जेव्हा तुम्ही मिठाई घेत असाल तेव्हा अंजीरची बर्फी किंवा खजूरची बर्फी जी असते ती थोडीशी चिकटच असते, ती काही आपल्या शेंगदाण्याच्या चिक्कीसारखी कुरकुरीत किंवा कडक नसतेच. तर आपली ही बर्फी छान तयार आहे.
ही बर्फी तुम्ही फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकता
आणि खूप चविष्ट आणि खूप छान झाली आहे. भरपूर प्रमाणात आपण इथं ड्रायफ्रूटचा वापर केला आहे, त्यामुळे लहान मोठे सर्वांनी प्रत्येकाने रोज 1-2 बर्फी खायची आणि गरम गरम वरून दूध प्यायचं, म्हणजे शरीराला छान लागतं हिवाळ्यात. आणि हे खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना डब्यातही आपण 1-2 बर्फी असं देऊ शकतो मधल्या आदल्या सुट्टीत खायला त्यांना. हीच बर्फी जर आपण दुकानातून घेतली तर 1000 ते 1200 रुपये किलो आपल्याला पडते. तेवढ्यातच आपण घरी भरपूर बर्फी बनवू शकतो, फक्त मेहनत तेवढी आपल्याला घ्यावी लागेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.